झाले का झाले का तुमचे जेवण? गया बसला निरमाया.
अरे करा ना लाईक कमेंट. काय बघताय? करणं लाईक कमेंट. काय करा बाई या लाईटचं. बसवा बिचारे, झोडपी देईन तुले मी. काय बघता नुसता? लाईक कमेंट कर ना. कोण आहे तर? का नुसतं बघायचं, जाऊन बघायचं? काय येऊन येऊन बघते हो माय, लाईक कमेंट करत नाही. नुसता बघायचंच काम. लाईक कमेंट करायला काय उरायलं? हा. पाच मिनिट झाले बाई, तरी एकही कमेंट आणि एकही लाईक नाही करत बाई.
गेली का हो दीदी? दीदी गेली गेली. काय होय, झोप इकडं. कशाला बोंबलत आहे हो, खाल्ले तरी? हा, झोप ना मुकाट्याने तिथं. तिथं झोप ना हो ना.
कधीच येते बाई लाईट, कधी नाही. कायच करा लाईटचं बाई, ताप आहे डोक्याले लाईट. आणि या पावसाला का लाईटच बंद होते. कायच करावं काय ग. तोंडच पा फक्त, काही लाईक कमेंट करू नका बापा. करतो लाईव्ह बंद.
कुणाल हाय. मावशी लाईक केलं. हो बाबा, तू केलं लाईक. कुणाल, तू दोन मिनिटाचा व्हिडिओ बघितला काय? नात गेली काय मावशी? हो, आताच गेली. आताच गेली. बस हो तिकडे. नुसता नुसता हे करते. नात गेली पाहताच गमत होत दिवसभर. नात गेली. कर इमोजी पाठव बापा. इतक्या वेळचं दहा बारा मिनटं झाले. बारा मिनटं झाले. जेवण केलं काय नातीनं? हो, केलं केलं. वरण भात टाकला तिच्या पप्पानं. आता मोमोज आणलं होतं. मोमोज खाल्ला आम्ही दोघीनं. मोमोज खाऊन झोपलो. गेली नात. रायतो म्हणे तर राहू नाही दिलं. बोल ना, इमोजी पाठव ना. नाही तर बोल. कोणीच नाही येऊन राहिलं. काय झालं तर? ते घुबड तोंडी म्हणत होती का ते हँग होते म्हणून बंद पडते म्हणून चॅनल. कुठे राहते नात? इथंच राहते. अं, वीस रुपये इकडून तिकीट पडते रिक्षानं आणि वीस रुपये तिकडून, चाळीस रुपये. आणि गाडीनं गेलं की पंधरा मिनिटात जातो. इथंच आहे पुण्यातच, माझ्या शेजारीच. जवळ आहे मग ना तो. हो, जवळच आहे. पावसाच्या नाही येत नाही, पण तिला आठवण आली होती माझी. म्हणून आली होती. ते दिवसभर थांबली. आत्ताच गेले जेवण करून. पोरग भाड्यानं राहते काय? हो. हो रे बाबू, खोटं नाही बोलत. सहा हजार रुपये भाडं आहे फ्लॅटमध्ये.
बाई लाईटच चार वाजतापासून लाईट गेलेली आहे. बापरे! हो, सहा हजार घराचं, परत नळा नळाचं वेगळं पैसे, दुधाचे, लेकराले खायले पुरत नाही पैसे, अजिबात पुरत नाही. दोन पोरी आहेत. दोन पोरी. नाही, पोरगा नाही आहे. दोन पोरीवरच ऑपरेशन करायला लावलं मी. का लेकरच पैदा करत राहावं काय? झाल्या ना दोन पोरगी. दोन पोरी झाल्या ना, बस झालं. काय करायचं आहे कोणाचे, कोण कोणते पोरं पोसतात मायबापाले. आहे का नाही? आजकाल कोणी विचारत नाही, पैसा करे दाम. पैसा असला तरच मायबापाला विचारतात, नाही तर विचारत नाहीत. आहे का नाही, खरं नाही काय? खरं नाही काय? हो, तू जात नाही का पोराजवळ? मी आता शिक नाही जात. माय माय फ्लॅट झाल्याशिवाय नाही जात. माय फ्लॅटमध्येच त्यायले घेऊन येणार आहो. बघू ना आता दिवाळीत घेतो म्हणते बाप्पा, काय माहीत. टेम्पो बी घेतला. आता काय माहीत दिवाळीत काय होते आणि काय नाही. बघू घेऊ. म्हणे मी लय झोडपे देईन. मी पोराजवळ फ्लॅट घेतल्यावरच जाईन. कर पटपट कमेंटा. पटपट कमेंटा कर. आठले सहा मिनिटं कमी आहेत. घर घेत आहे का मावशी तू नवीन? हो. बघू दिवाळीत नी. दिवाळी काय राहिली बापा आता.
म्हणे म्हणे काय करावं, लाईटच नाही चार वाजतापासून. काय माहीत बॅटरी काही राहते का नाही तर. जेवण काय केलं मग मावशी? जेवण काय नाही. मोमोज आणले होते पोरानं. वरण भात केलं आणि मसूर. नातले हुशार दिसत आहे मला. लय हुशार आहे ते. लय हुशार आहे. आपल्या सबस्क्रायबर लोकाले म्हणे हागरे हो, कमेंट करत नाही चांगली, लाईक करत नाही चांगली. मग ते काय म्हणे, जयश्री नावाची ते म्हणत होती त्या तिला कायले वाचायला लावतं. ती पोरगी वाचत होती. लय हुशार आहे इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये. इंग्लिश मिडियमले टाकलं तिले शाळेतनी. माझ्या दोन्ही नाता लय हुशार आहेत. पोरीच्या पण पोरी हुशार आहे आणि पोराच्या पण दोन्ही पोरी हुशार आहे. नातूच नाही मले. पोरगा आहे सोसायटी मॅनेजर कंपनीचा. पेमेंट बरी अशील. हा, पेमेंट चांगली आहे. आहे पस्तीस हजार. <coughs> पस्तीस हजार आहे. <coughs> दोन वेळा नाश्ता दोन वेळा नाश्ता येते, दोन वेळा चाय येते, दुपारचं जेवण येते. परत पी एफ कटतो. बरं आहे मग. हो बाबा, आशीर्वादानं बरं आहे पोराचं बी सध्याच्या टायमाले. आणि पोरीचं तर चांगलंच चांगलं आहे. पोरीचा नवरा तर शिक्षक आहे आणि पोरगी पण शिक्षकच झालेली आहे.
एक पोरगा एक पोरगी आहे तुला मावशी. हो. एक पोरगा आणि एक पोरगीच आहे आणि त्याले दोघाले बी पोरं नाही आहे. दोघाले बी पोरीच आहेत. माय कोणीच कसं काय येऊन नाही राहिलं रे? मॅट सवण्याचे आठ वाजले ना तरी. दोन मिनिटं कमी आहे. आले इथं कमेंटा घाणच करतात राजा. मग आता एक बी लाईक नाही ठेवलं, बिना लाईकच. एक सुद्धा लाईक नाही ठेवलं होतं मग अशी. पोरगी राहते यवतमाळ. करणं पटपट कमेंटा. करणारे पटपट कमेंटा. गेला वाटते.